सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे सोळा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. निकीला आता कळलं की आर्यनचं लग्न झालं आहे, पण तिला यामध्ये जास्त काही वेगळं वाटलं नाही, कारण लग्न होऊनसुद्धा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करणारे इथे प्रत्येक जण आहेत. तेही एक एक नाही तर एकावेळी प्रत्येकाचे तीन ते चार बाहेर अफेअर असतात. कधीकधी एकाच बायकोपासून बोर झालं की पुरुष बाहेर सेक्रेटरी, फ्रेंड किंवा बिझनेस पार्टनर किंवा ज्यांच्यासोबत काम करतो ऑफिसमध्ये त्यांच्यासोबत अफेअर ठेवतात. आणि फक्त नवरेच नाही तर या हाय प्रोफाईल बायकासुद्धा नवऱ्यापासून चेंज मिळवण्यासाठी असे बॉयफ्रेंडसोबत एक्स्ट्रा अफेअर करतात. आणि यात काही नवीनच नव्हतं. आणि म्हणून कदाचित ती स्वीटी आर्यनला त्याची सेक्रेटरी असून त्याच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते असं निकीला वाटलं. आणि अशा कॉर्पोरेटिव्ह फील्डमध्ये बॉसचं आणि सेक्रेटरीचं अफेअर असल्याचे आकडे सगळ्यात जास्त असतात. आणि इतक्या लवकर लग्न झालं त्या अर्थी नक्कीच तो बायकोला बोर झाला असेल. आजकालची जनरेशन तर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये विश्वास ठेवणारे आहे. त्यात आर्यनने इतक्या लवकर लग्न केलं आणि नक्कीच आर्यन सेक्रेटरीच्या नादाला लागलाय असं निकीला वाटलंच. आणि आता आपण आर्यनच्या बायकोचा म्हणजे दिव्याचा फायदा करून घ्यायचा असं स्वीटीला आणि स्वीटीला म्हणजेच आपल्यामधला काटा दूर करायची आणि आपण आर्यनच्या जवळ जायचं असं ठरवून मी आता दिव्याला भेटण्याचा प्रयत्न करणार असं तिनं ठरवलं. आणि तिचा फोन झाला आणि स्वीटी झोपेतून उठली. आर्यन तसाच बसला होता. ती त्याच ब्लॅक साडीवर झोपली होती. पार्टीसाठी रेडी झाल्यावर तो किती जवळ आला होता आणि पार्टी संपताना चिडून झोपला होता. पार्टी उशिरा संपली हेही तितकंच खरं होतं. दोघेही थकले होते, पण स्वीटीला आता त्याच साडीवर खूप सारा रोमॅन्स करायचा होता, कारण त्यानं तिच्यासाठी सजेस्ट केलेली पहिली आणि त्याची फेवरेट साडी होती ती. आर्यनने फोन तसाच हातात घेऊन विचार केला की अशी हेडलाईन न्यूजपेपरमध्ये द्यायला कोणी सांगितलं असेल? स्वीटीनं सांगितलं असेल का, असं तो विचार करत होता. इतक्यात तिने डोळे उघडले आणि तिच्या शरीराला झोपूनच मादक असा मुरडा दिला आणि ब्लॅक साडीतली पांढरा शुभ्र रंगाची स्वीटी खूप कमाल दिसत होती. तिनं तसंच लाडात येऊन आर्यनच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि त्याचा हात हातात घेतला आणि गालावर ठेवला आणि म्हणाली, आर्यन, तू न्यू इयरचा काय संकल्प केलास?
मी केलाय की मी आजपासून तुझ्याशी कधीच भांडणार नाही. आणि असं म्हणतात की एक जानेवारीला जे ठरवायचं असतं ते एकतीस डिसेंबरपर्यंत पाळायचं असतं. आणि मी ना बेबी कधीच तुझ्याशी अजिबात भांडणार नाही. आणि आर्यनला मात्र तिच्याशी खूप भांडायचं होतं. तिनं निकीच्या जेवणात तिखट मीठ का मिसळलं याचा जाब विचारायचा होता. पण तिचं नाव घेतलं की दोघांमधला दुरावा आणि भांडण आणखीन वाढतं. आर्यनला सुद्धा ते सगळं नको होतं, म्हणून रात्रीसुद्धा आणि आत्तासुद्धा तो फक्त तो विषय टाळत होता. आणि तिला म्हणाला, स्वीटी, रात्री तू न्यूज दिलीस का? आणि आपल्या दोघांच्या नावासहित हेडलाईनसुद्धा तूच दिली का? आणि स्वीटी म्हणाली, हो. आर्यन म्हणाला, का? तुला तर तुझी आणि माझी आयडेंटिटी लपवायची होती ना निकीपासून, मग तुला असं वाटलं नाही का स्वीटी की तिला कळेल तुझ्याविषयी? पण तुझी तर अशीच इच्छा आहे की तू स्वतःची ओळख तिला स्वतः करून द्यावीस. आणि स्वीटी आता खरं तर सकाळी सकाळी इतका रोमॅन्टिक मूडमध्ये तिचं नाव काढलं म्हणून वैतागली. तरीही स्वतःवर कंट्रोल करत म्हणाली, आर्यन जाऊ दे ना, नको तो विषय. कुणाला काही समजायचं ते समजू दे किंवा नको समजू दे, बट बेबी आपली रात्र वाया गेली ना. आणि आता ऑफिस आहे आणि पार्टीची तयारी करून मी खूप थकले आहे. आर्यन, तू माझा कंटाळा घालव ना, असं स्वीटी त्याला लाडात येऊन म्हणाली. आणि आणखीनच त्याच्या हातावर तिचा गाल त्यानं तिनं घासला. आणि आर्यन म्हणाला, अच्छा तो विषय नको का, मग कसले विषय आवडतात ग तुला? आणि स्वीटी त्याच्या बोलण्याचा टोन रोमॅन्टिक मूडमध्ये घेत उठली आणि त्याच्या मांडीवर बसली आणि त्याचे दोन्ही हात स्वतःच्या कमरेवर ठेवले, त्याच्या गळ्यात तिचे दोन्ही हात घातले आणि डोळ्यात तिची नजर मिसळली आणि म्हणाली, पियाजी, मला असे रोमॅन्टिक सब्जेक्ट फार आवडतात. आणि आर्यन, किती दिवस झालं हा लेसन तू मला शिकवला नाही. तुला बेबी हवंय ना, मग असं कंटाळा करून कसं चालेल? असं म्हणून ती त्याच्या मानेवर तिचे गरम ओठ फिरवायला लागली. आता आर्यन थोडा उत्तेजित होत होता, पण आता त्याला हे सगळं नको होतं. रात्री तिनं तसं का केलं निकीसोबत याचा तिला जाब विचारायचा होता त्याला.
पण तो स्वतःला फार अडवत होता. एकतर तिनंच तिला इन्व्हाइट केलं पार्टीसाठी आणि पुन्हा डर्टी गेम खेळली. आर्यनला हे सगळं आवडत नव्हतं, पण स्वीटी मात्र खूपच उत्तेजित झाली होती आणि त्याच्या छातीवर तिची छाती पुश करत त्याला पाठीमागं बेडवर टेकवला आणि त्याला किस करायला जाणार इतक्यात त्यानं तिच्या कमरेवरचे हात काढले आणि तिला उचलून खाली ठेवली आणि म्हणाला, Sweety please leave me alone. आणि असं म्हणून वॉशरूममध्ये निघाला. आणि इतक्यात स्वीटी बेडवरून उतरली आणि पळतच त्याला दोन्ही हात आडवे केले आणि त्याचा रस्ता अडवून म्हणाली, आर्यन काय झालं? What's wrong with you baby? मी किती वेट करते तुझा. रात्री इतकी थकले होते तरी तुझी वाट पाहिली, पण तू माझ्याकडे पाठ करून झोपला. का आर्यन, तू असं का करतोस? आणि आर्यन तिला डॅशिंग लुक देत म्हणाला, तुला खरंच ऐकायचं आहे का मी असं का करतो? ती म्हणाली, हो मला सांग. जर माझ्याकडून काही चुकत असेल तर मी सुधारणा करते, पण बेबी तू असा नको ना राहत जाऊ. मला नाही सहन होत तुझं माझ्याकडे दुर्लक्ष करणं. मी नाही खपवून घेणार. आणि आर्यन म्हणाला, ओके मग ऐक, तू ना खूप चुका करतेस, वारंवार चुकतेस. एका चुकीबद्दल तुला माफ करण्याचं मी ठरवलं की तुझी दुसरी चूक झालेली असते. चुकांवर चुका, चुकांवर चुका. आणि स्वीटी आता मला खरंच कंटाळा आलाय ग या सगळ्याचा. आपली लाईफ नॉर्मल का नाही यार? आणि स्वीटी काहीच नाही समजून म्हणाली, आर्यन आता मी कोणती चूक केली? आणि आर्यन म्हणाला, आता हेही मीच सांगू का? चुका तू करतेस आणि त्याचा हिशोब मी ठेवू का? अगं तुझ्या मनाला विचार की तू काय केलं आणि एखाद्याच्या जेवणाबाबत असं करशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि स्वीटी विसरू नकोस, मला हे सगळं नाही आवडत. मला हे सगळं नको होतं, म्हणून मी तिला पार्टीसाठी इन्व्हाइट करत नव्हतो. पुन्हा तुम्हा दोघींना एकमेकांसमोर मला आणायचं नव्हतं, पण तू तिला इन्व्हाइट केलं कशासाठी? तर पुन्हा तिची छेड काढण्यासाठी का? आता ती आणखीन चिडली असेल तर तिचं काय चुकलं? तू तर म्हणाली होती की तू तिच्याशी बोलशील आपल्याबद्दल, पण असं काहीच नाही झालं. तू पुन्हा तुझी डर्टी गेम खेळलीस. अगं काय झालंय तुला? तू अशी नव्हती आधी. जाऊ दे, तुझ्याशी बोलण्यात काहीच पॉईंट नाही असं म्हणून आर्यन तिथून निघाला. इतक्यात स्वीटीनं त्याला हाताला पकडून अडवलं आणि म्हणाली, एक मिनिट, काय डर्टी गेम खेळला मी काल? तू स्पष्ट स्पष्ट बोल. आर्यन म्हणाला, ओके, तू काल निकीच्या प्लेटमध्ये तिखट मीठ का मिसळलं? स्वीटी, तुला आपल्या पार्टीमध्ये तिला खाऊ द्यायचं नव्हतं का? तर तू इन्व्हाइट का केलंस तिला? आणि एखाद्याला आपल्या पार्टीतून उपाशी लावणं हे संस्कार आहेत का आपले? आणि मला तर आता यावर विश्वास बसत नाही की तू रिया आत्तूची मुलगी आहेस. तू कधी रिया आत्तूला असं करताना बघितलंस का? ती किती प्रत्येकाला प्रेमानं खायला घालते आणि एक तू आहेस जे एखाद्याच्या समोरचं जेवतं ताट बाजूला ठेवायला लावते आणि त्याचा अपमान करते. आणि स्वीटी मनात म्हणाली, अच्छा, तर या निक्कीनं आता असं केलं का? आणि म्हणूनच लवकर निघून गेली. आणि काय करावं तिचं हे स्वीटीला समजेना. खरंच माझं चुकलं का? उगीच तिला बोलावली आणि ज्यासाठी बोलावली होती ते तर झालंच नाही, त्याआधीच ती तिचा गेम खेळून निघून गेली. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन प्लीज ट्रस्ट मी, असं काहीच नाही केलं मी. अरे खरंच मी तिला माझी ओळख करून देणार होते. तुला हवं तर तू आत्ताच माझ्यासोबत चल, आपण दोघं तिच्याशी बोलू, पण मी असं काहीच नाही केलं. आणि आर्यन म्हणाला, नो thank you. तिला आता कळलं की तू माझी बायको आहेस. तिनं न्यूजपेपर वाचला आणि बघ तिचं मन किती मोठं आहे. तिला समजलं की तू माझी बायको आहेस आणि कालपर्यंत तुझं आणि तिचं जमत नव्हतं, तीही तुला पसंत करत नव्हती, तरीही तरीही ती आता तुला खूप ब्युटिफुल आहेस तू असं म्हणाली आणि तुझी स्तुती केली आणि तुला भेटायचं, स्पेशली वेगळी ओळख करून घ्यायची असं तिला तुझ्यासोबत म्हणाली ती मला. निकी किती चांगली आहे स्वीटी, आणि तू मात्र अशी करतेस तिच्यासोबत. अँड I hope की आत्ता यापुढे असं काहीही होऊ नये. आणि जर तुला लाज वाटत असेल तर प्लीज प्लीज मी त्याला हात जोडून विनंती करतो, रात्री जे केलंस त्याबद्दल तिची माफी माग, कारण मला माझी वाईफसुद्धा हवी आहे आणि माझी बिझनेस पार्टनरसुद्धा. मला माझी प्रोफेशनल लाईफ आणि मॅरिड लाईफ दोन्हीही सुखी हवी आहेत आणि सेपरेट हवे आहेत. आणि स्वीटी त्याला म्हणाली, एक मिनिट, तिला कळालं की तुझी बायको आहे मी आणि तिने माझी तारीफ केली, तिला माझ्याशी भेटायचंही आहे, ते ठीक आहे, ते राहिलं बाजूला, पण मी जे काही केलं नाही त्याबद्दल मी माफी का मागू? आर्यन म्हणाला, स्वीटी मी स्वतः तिचं जेवण टेस्ट केलं, अगं खरंच त्यात तिखट मिरची आणि मीठ जास्त होतं आणि तूच प्लेट आणली की नाही सांग बरं, मग दुसरं कोण करणार?
स्वीटी म्हणाली, मला माहीत नाही कोण करेल, पण मी केलं नाही हे मात्र नक्की. आणि मी प्लेट आणल्या म्हणून तुला माझ्यावर डाऊट येतोय का? पण हे विसरू नकोस, तिनेच मला प्लेट आणायला लावल्या. बहुतेक तिला हे सगळं करायचं होतं म्हणून तिने मलाच प्लेट आणायला लावल्या का? आर्यन, ती मला नोकरासारखं वागवते हे तुला दिसत नाही का रे? आणि मी किती सगळं आपुलकीने सहन करते फक्त तुझ्यासाठी, हे तुला दिसतच नाही ना? तुला तर फक्त तीच दिसते. आणि आर्यन म्हणाला, ओ I C, म्हणजे आता तुला असंच म्हणायचं असेल की तिने स्वतःच स्वतःच्या जेवणामध्ये तिखट मीठ मिसळलं आणि स्वतःलाच त्रास करून घेतला. जाऊ दे ना स्वीटी, तुझ्याशी बोलण्यात काहीच पॉईंट नाही. असं म्हणून आर्यन वॉशरूमकडे निघाला आणि स्वीटीला त्याचा राग आला आणि ती त्याला जोरात हाक मारत म्हणाली, आर्यन. तसा आर्यन जागेवर थांबला आणि म्हणाला, काय स्वीटी, आता मला तुझं सॉरी ऐकायचं नाही, तू तिला सॉरी म्हण. आणि स्वीटी आता त्याच्यासमोर गेली आणि त्याला डॅशिंग लुक देत म्हणाली, सॉरी माय फूट. आणि त्याच्या आधी वॉशरूममध्ये निघून गेली आणि जोरात दरवाजा आपटला. तसा आर्यन पाठीमागून पळत गेला आणि म्हणाला, Sweety, this is not fair. Sweety, मला आधी जायचं होतं यार. आणि स्वीटी आतून म्हणाली, मग जा ना, घरामध्ये इतके टॉयलेट आहेत, तिकडे जा, नाहीतर जा तुझ्या फ्रेंडच्या घरी, मी इथून बाहेर येणारच नाही. आणि आर्यनने दरवाजावर जोरात हात मारला आणि म्हणाला, what the hell यार, तू खूप डर्टी गेम खेळायला लागलीस. आणि स्वीटी आतून म्हणाली, तुला काय समजायचं ते समज, आणि मी सॉरी म्हणणार नाही. तो तिला म्हणाला, तुला बाहेर यायचं आहे की नाही ते शेवटचं विचारतोय, पटकन बाहेर ये. आणि स्वीटी म्हणाली, येणार नाही. आणि आर्यन म्हणाला, ओके फाईन, घर बांधून तिथेच बस, ब्रेकफास्ट लंच डिनर तिथेच कर, डफर कुठली, आता बघूच बाहेर कशी येते. असं म्हणून आर्यन पोटावर हात ठेवून बेडरूममध्ये फिरत होता आणि त्याला खूप जोराची लागली होती. आणि त्याचं लक्ष तिच्या फोनकडे गेलं आणि ती आतमध्ये आणि त्याला आयडिया सुचली आणि तो गेला आणि वॉशरूमला बाहेरून कडी लावली आणि म्हणाला, नॉटी गर्ल, आता इथेच बस, आज तुला ऑफिसला नेणारच नाही. आणि तो पळत पळतच आर्याच्या बेडरूममध्ये गेला आणि तिथं जाऊन जसा कमोडवर बसला तसं त्याला खूप रिलॅक्स वाटलं आणि त्यानं सुटकेचा निश्वास टाकला.
आणि त्याने तिकडेच बाथ घेतला, रेडी होऊन नाश्त्यासाठी खाली आला. आणि तन्वी म्हणाली, हे काय, आज मिस्टर आर्यन एकटेच खाली आले, स्वीटी कुठे आहे? आणि आर्यन गोड बोलून म्हणाला, मॉम ती स्पेशल रेडी होते. आणि ते ऐकलं तसं अर्जुनला कळलं, जेव्हा टायगर जास्त गोड बोलतो तेव्हा नक्कीच दाल में कुछ काला होत आहे आणि त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळं प्लॅनिंग असतं. पण तो काहीच बोलला नाही, गप्प बसला. इकडे स्वीटी बाहेर यायला लागली तर दरवाजा बाहेरून बंद आणि ती जोरजोरात आर्यन दरवाजा उघड, आर्यन म्हणून ओरडायला लागली. पण आर्यननं आता बेडरूमचा दरवाजा पण लावून घेतला होता, त्यामुळे कोणाला काही ऐकायला येत नव्हतं. आणि आर्यन घाई गडबडीत ऑफिसला निघून सुद्धा गेला. मग निकीनं त्याला पुन्हा फोन केला आणि म्हणाली, आर्यन आपण लवकरात लवकर प्रोजेक्ट वर्क करतोय, तुझ्यासोबतचं प्रोजेक्ट वर्क झालं की त्यानंतर मला आणखीन दुसरीकडे पण प्रोजेक्ट लॉन्च करायचे आहेत, म्हणून आपण आजही भेटतोय, मी तुझ्या ऑफिसला येते. आणि आर्यन म्हणाला ओके. मग निकी आर्यनच्या ऑफिसला आली आणि तिने बघितलं की आज स्वीटी नव्हतीच आणि तिला वाटलं नक्कीच रात्री मी जो प्लॅन केला होता तिच्या विरोधात तो वर्क झाला. आणि निकी म्हणाली, आर्यन तू का मला सांगितलं नाहीस तुझं लग्न झालेलं? आर्यन म्हणाला, निकी काय फरक पडतो, आपण एकमेकांच्या फॅमिलीविषयी जास्त बोलत नाही आणि बोलायचं सुद्धा नाही, ओके, it's business rule. आणि निकी गप्प झाली आणि पुन्हा म्हणाली, आर्यन स्वीटी दिसत नाही आज. आणि आर्यन म्हणाला, तिच्याविषयी न बोललेलंच बरं. आणि निकी खुश झाली, बहुतेक तिचा रात्रीचा प्लॅन सक्सेस झाला आहे आणि आता आर्यनला तिचं नावही नकोय असं वाटलं तिला. आणि आर्यन म्हणाला, आता आपण आपल्या प्रोजेक्टवर लक्ष देऊया का? मग दोघांनीही ते सगळं ठरवलं आणि प्रोजेक्ट लॉन्चिंगच्या पार्टीचा दिवसही ठरवला. आणि निकी त्याला म्हणाली, तू दिव्याला घेऊन यायचं म्हणजे यायचं, ओके, मला तिचं ग्रँड welcome करायचं आहे पार्टीत. आणि आर्यन म्हणाला, आर you sure Nikki, तू खरंच असं करशील? तू माझ्या बायकोचं स्वागत करशील, तेही इतकं grand? How sweet of you. आणि निकी म्हणाली, का नाही आर्यन, ती तुझी वाईफ आहे, द अर्जुन सरांची डॉटर इन लॉ आहे. अरे तिची पॉवर किती आहे तुला माहीत नसेल, पण बाहेर बघ ना किती क्रेज असते. अरे तुझ्या फॅमिलीविषयी बाहेर खूप चर्चा असते, खूप एक्साइटमेंट असते, तरीही तू तुझ्या बायकोला जास्त हायलाईटमध्ये आणत नाहीस. तिचा कुठे फोटो नाही तुझ्यासोबत इन्स्टावर, फेसबुकवर. पण असू दे, तुझे सिक्रेट आता मला कळलेत आणि मला आता तिच्याशी भेटायला आवडेल.
आणि आर्यन पुन्हा एकदा तिला म्हणाला, आर you sure? आणि निक्की म्हणाली, असं काय विचारतोस, तुझी इच्छा नाही का तिला तुझ्यासोबत कुठे घेऊन जायची, म्हणून तिची आयडेंटिटी लपवतोस का? आणि आर्यन म्हणाला, असं नाही निक्की, मी माझ्या वाईफवर खूप प्रेम करतो. आणि निक्की आता उठली आणि पर्स अडकवून म्हणाली, सो that's final, तुम्ही दोघे इन्व्हायटेड आहात आपल्याच पार्टीत. आणि निक्की निघून गेली. आणि आर्यनला वाटलं निक्कीचं मन किती मोठं आहे, तिला ओळखण्यात स्वीटी चूक करते. आणि आता इकडे फोनही जवळ नव्हता फोन करायला. आणि एक नोकर आली कपडे घ्यायला, तिने वॉशरूम उघडलं आणि स्वीटीला आत बघून तिला धक्का बसला. आणि स्वीटी वैतागूनच खाली आली आणि तिला बघून तन्वीला पण धक्का बसला. आणि ती म्हणाली, स्वीटी तू इथे आज ऑफिसला नाही गेली? आणि स्वीटी म्हणाली, आतू त्यानं मला लॉक केलं वॉशरूममध्ये. आणि तन्वीनं डोक्याला हात लावला आणि म्हणाली, माय गॉड, हा आर्यन पण ना. दोन ते तीन तास स्वीटी वॉशरूममध्ये होती. लहानपणीसुद्धा त्यानं असंच केलं होतं एकदा तिला. आणि स्वीटी म्हणाली, आता येऊ दे त्याला, दाखवते गंमत, म्हणून त्याची वाट बघत बसली. आणि आता इकडे ऋषी परीकडे आला. दोन दिवस त्यानं रितेशला खूप रिमांडमध्ये घेतला होता त्याच्याकडून सगळं कबूल करून घेण्यासाठी, पण तो पण पक्का तयारीचा होता, अजून काही बोलत नव्हता. आणि परी त्याला म्हणाली, ऋषी आता मी घरी गेले तर चालेल का, मला खूप आठवण येते सगळ्यांची, आणि आपल्याबद्दलसुद्धा मला मॉम डॅड आणि चिकूशी बोलायचं आहे. आणि ऋषी तिला म्हणाला, परी आणि मला तुझी खूप आठवण येईल, त्याचं काय? आणि मॉम डॅडशी बोलण्याची काय घाई आहे? आणि परी म्हणाले, ऋषी आपण बोलायचं नाही का त्यांना आपल्याबद्दल? आणि तो म्हणाला, आपल्याबद्दल मॉम डॅडशी बोलण्या अगोदर आपण दोघं एकमेकांची ओळख आणखीन डीपमध्ये करून घेऊया ना, आणि आता तू माझ्या कस्टडीमध्ये आहेस, असं म्हणून त्यानं तिच्या हातात हातकडी घातली आणि म्हणाला, you are under arrest, the most beautiful girl. Pari काहीच न कळून म्हणाली, ऋषी अरे तू हातकडी का घालतोस मला? आणि तो तिच्या दोन्ही हातामध्ये शिरला आणि कमरेत हात घालून तिला खूप जवळ घेतली आणि गालात हसून तो हो जय असं म्हणून त्यानं नजरेनं तिच्या ओठांकडे इशारा केला आणि परी खूप लाजली.